मागणार नाही पुढच्या वर्षी, खरंच मागणार नाही.
हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
तुम्ही दिलं कोणी जर म्हणाला खोली बांधायची तर त्याने बांधून द्यायची. यानंतर भाऊ यांनी यांना मार्गदर्शन करावं अशी विनंती.
माझं नाव आहे Mangal Ghodekar.
बोलायचं. आपल्या गावचं ग्रामदैवत भवनाथ महाराज सालाबादप्रमाणे मला वाटतं 22 वर्षे झाले या ठिकाणी गोविंदबाबा दिंडी सोहळा आपल्या गावातून नेहमीप्रमाणे निघत असतो आणि आज त्याचं या ठिकाणी प्रस्थान आहे. प्रस्थान करत असताना शिवानाने सांगितल्याप्रमाणे मठाचं काम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. कंपाऊंडचं काम झालं गेल्या वर्षी रथाचं आणि सकाळसाठी आपणाला सूचना सर्वांनी दिलेलं आहे. मला वाटतं आता संग्राम शेठने सांगितलं की पाऊस चांगला झालाय, कडनामाला साकडा झाला आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी का ते आपल्या हातात नाही, देवाच्या हातातून त्यांना किती चांगली त्या ठिकाणी मी सुद्धा आणि मुख्यमंत्री असतो आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी
केलं पाहिजे. प्रत्येक कुटुंबातला एक तरुण जर दिंडीमध्ये गेला तर त्या कुटुंबाला वेगळी दिशा त्या ठिकाणी मिळू शकते. म्हणून या पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना आमच्या गटापासून शुभेच्छा देतो. आपला प्रवास अतिशय सुखाचा, समाधानाचा, आरोग्यदायी, चांगला निरोगी राहो, कुठली बाधा या ठिकाणी येऊ नये अशी पंढरीच्या मातांची प्रार्थना करतो. आणि महाराज तुमच्या या ठिकाणी तुमच्या खरं तर तुमच्यामुळे थोडं लेट झालं, पण पैसे तेवढे दिल्यामुळं अजून बी थांबलो असतो, म्हणून त्याच्यामुळं तुमचं करावं कौतुक तेवढं थोडं कमीच आहे. म्हणून मी तुमचं आमच्या सर्वच गावच्या वतीने अंतःकरणापासून स्वागत करतो. धन्यवाद. या ठिकाणी निंबाळकर महाराज, एक मिनिट थांबा तुम्ही. निंबाळकर महाराजांनी या ठिकाणी गावाला त्याचा म्हणजे मलाही त्रास वाटला. मी लापासारखा साऱ्या गावात हिंडलो आणि खरं म्हणजे निंबाळकर महाराजांनी मला त्यांच्या भाषेत सांगितलं, तो लोक या फुफाट्यात कवर बसितो, या मला थोडं खाली बघावं लागलं.
ज्ञानोबा ज्ञानोबा. हे पहा, वाजे यांना एक आपला प्रसादाचा नारळ म्हणून बाबांचा या ठिकाणी चहा असतो त्यांचा. या ठिकाणी मेजर बोदरे ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, चला तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
बायचं डोकंच निघत नसतं बरं का.
तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम,
बोलावा विठ्ठल पावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पावा विठ्ठल, विठ्ठल पावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल पावा विठ्ठल,
करावा विठ्ठल भावे, करावा विठ्ठल भावे, तुझे मन झाले आवरे, तुझे मन झाले आवरे,
करावा विठ्ठल करावा विठ्ठल
समाधानी नाही, परसमाधानी नाही, तुझे मन झाले आवरे, तुझे मन झाले.
बंधनापासून उचलल्या जाती, बंधनापासून उचलल्या जाती,
बंधनापासून उकलल्या जाते, बंधनापासून उकलल्या जाते.
मन झाले मन झाले.
मन झाले
आवडे पंढरी भीमा,
आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आवडे पंढरी भीमा पांडुरंग,
आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आवडे पंढरी भीमा पांडुरंग,
आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आवडे पंढरी भीमा पांडुरंग. आवडी चरणी कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू
आवडीची राणी.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
एका जागेत गोळा करायची. हॅलो हॅलो, इकडे तिकडे कुठे टाकू नका केळीची सलपट. हॅलो हॅलो,
कारप घ्या हातातलं.
हॅलो,
Mangal Ghodekar.
बबन लांडे, अरे इकडे ये ना बाबा, माईक जवळ.
चला, रानवाराचे मालक या ठिकाणी, त्यांनी कृपया आपला श्रीफळ घेऊन जावा अशी मी त्यांना विनंती करतो. चला. कुंदाबाई लबडे 100 रुपये, तुकुबाई लबडे 100 रुपये. चला चला चला, विनेकर. चला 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 चला. काळाने या ठिकाणी 500 रुपये दिले, धन्यवाद.
बाय सर्वांना, बाय बाय बाय.
बाबूराव अर्जुन 200 रुपये. चला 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 भजनी मंडळ, चला भजनी मंडळ पुढे, भजनी मंडळ पुढे.
बाबाचे तुम्ही.
पैसे. चला टाळकरी, चला टाळकरी, चला टाळकरी पुढे, टाळकरी.
100 रुपयाचं दान आलं.
बाय बाय सर्वांना, बाय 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 बाय.